नमस्कार. वयाची चाळीशी पन्नाशी ओलांडली की शरीराच्या थोड्या थोड्या तक्रारी सुरू होतात. कधी गुडघे दुखतात, कधी कंबर दुखते, कधी पाठ दुखते, तर कधी कधी मन थकल्यासारखं वाटतं. हे ॲक्च्युली वृद्धत्वाचं लक्षण नसून शरीराची एक काळजीची हाक आहे असं समजायचं. आज मी तुमच्यासोबत असे काही साधे, सोपे, सूक्ष्म पण प्रभावी योग प्रकार आणि व्यायाम शेअर करणार आहे, ज्यामुळे तुमचं शरीर लवचिक होईल, मन शांत, प्रसन्न आणि ऊर्जावान राहील. हे तुम्हाला तर करायचेच आहेत, पण तुमच्या आईवडिलांना सुद्धा शिकवायचे आहेत, जेणेकरून पुढचं आयुष्य प्रसन्न आणि ॲक्टिव्ह जाईल. कारण वय तर वाढत जाणार, ते आपण थांबवू शकत नाही, पण वयासोबत आरोग्य जपणं नक्कीच आपल्या हातात आहे. त्यामुळे प्रॉमिस करा की तुम्ही रोज पंधरा वीस मिनटं काढून माझ्यासोबत रोज व्यायाम कराल. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला असं मांडी घालून मॅटवर बसून घ्यायचं आहे. खाली बसणं पॉसिबल नसेल तर तुम्ही बेडवर बसून सुद्धा हे व्यायाम प्रकार करू शकता. पाठीचा कणा एकदम सरळ ठेवायचा आहे, दोन्ही हात गुडघ्यांवर. श्वास घेत आपल्याला मान वर घ्यायची आहे, जेवढे शक्य तेवढं वर बघायचा प्रयत्न करायचा आहे. श्वास सोडत मान खाली आणायची आहे. अजून एकदा श्वास घेत मान वर, श्वास सोडत खाली. हळूहळू सेंटरला आणायची आहे. श्वास घेत आपल्या उजव्या साईडला बघायचं आहे. श्वास सोडत डाव्या साईडला बघायचं आहे. उजव्या साईडला, डाव्या. हळूहळू सेंटरला यायचं आहे. दोन्ही हात आपल्याला खांद्यांवर ठेवायचे, हातांचे कोपरे जुळवायचा प्रयत्न करायचा आणि परत लांब करण्याचा प्रयत्न करायचा. जुळवायचा प्रयत्न करायचा, लांब करण्याचा प्रयत्न करायचा. यामध्ये आपल्या बॅक मसल्स छान एंगेज होतात. यानंतर दोन्ही हातांचे कोपरे आपल्या बाजूला असतील आणि हातांचे कोपरे वर नेण्याचा प्रयत्न करायचा आहे. जेवढं शक्य तेवढं खाली आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. वर, खाली. हे करताना आपली मान अगदी सरळ राहू द्या. वर, खाली. प्रत्येक व्यायामामध्ये वेगवेगळ्या अवयवांवर ताण येतोय, एक पॉझिटिव्ह प्रेशर जाणवतंय, आपले जॉईंट्स छान सक्रिय बनतात. यानंतर आपल्याला शोल्डर रोटेशन करायचं आहे. त्यासाठी दोन्ही हातांचे कोपरे पुढून जुळवायचे आहेत, सर्क्युलर मोशनमध्ये मागे आणायचे आहेत. हे आपल्याला तीन वेळा क्लॉकवाईज करायचं आहे. छान सावकाश करा. सेम आपल्याला उलट दिशेने करायचं आहे, अँटी क्लॉकवाईज, खालून मागे, वरून पुढे.
यानंतर आपल्याला दोन्ही हात सरळ समोर आणायचे आणि हातांच्या बोटांचा व्यायाम करायचा आहे. हळूहळू पाचही बोटं एकत्र आणण्याचा प्रयत्न करायचा आहे, परत स्प्रेड करण्याचा प्रयत्न करायचा आहे, जवळ आणण्याचा प्रयत्न करायचा आहे, परत लांब, जवळ, लांब. यानंतर हाताची मूठ बंद करायची आणि ओपन करायची, बंद, ओपन. छान ताकद लावून करा, यामुळे आपल्या बोटांची ताकद सुद्धा वाढतीये. यानंतर मूठ बंद करायची आणि रिस्ट रोटेशन, मनगट आतल्या साईडने फिरवायचं आहे, बाहेरच्या. आता आपल्याला उजवा हात सरळ करायचा आहे, डाव्या हाताने उजव्या बोटांना पकडायचं आहे आणि बोटांना हलका मागे सारण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्या रिस्टवर इथे तळ हातावर चांगला ताण येतो. हळुवारपणे बोटं खाली करायची आहेत, परत ती आतल्या साईडने वळवायचा प्रयत्न करायचा आहे. रिलॅक्स. सेम दुसऱ्या हाताला करूया. डावा हात सरळ, उजव्या हाताने बोटांना धरायचं आहे आणि आतमध्ये ओढायचा प्रयत्न करायचा आहे. जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढं हलकं प्रेशर द्या सुरुवातीला. हळुवारपणे बोटं खाली, परत आतल्या साईडला वळवायचा प्रयत्न करा. रिलॅक्स. दोन्ही हात खाली आणायचे. यानंतर दोन्ही हात हळूहळू दोन्ही बाजूने वर आणण्याचा प्रयत्न करा. अगदी नमस्कार मुद्रेत आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. हातांची बोटं जास्तीत जास्त वरच्या दिशेने स्ट्रेच करा. सावकाशपणे मान वर करायची आणि हाताकडे बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्या पूर्ण हातापासून कमरेच्या साईडच्या भागापर्यंत एक प्रकारचा हलका स्ट्रेच जाणवेल, तो फील करायचा आहे. हळुवारपणे मान सरळ करायची आहे. दोन्ही हात खाली आणायचे. हातांना खाली ठेवून एक दोन श्वासांसाठी अगदी रिलॅक्स करा. परत एकदा दोन्ही हात हळूहळू वर आणायचे. नमस्कार मुद्रेत. हातांना छान वर स्ट्रेच करा. मान वर करायची आहे आणि आपल्या हातांना बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. हळुवारपणे मान सरळ, दोन्ही हातांना खाली आणायचं आहे. रिलॅक्स. उजवा हात खाली मॅटवरच ठेवायचा आहे, डावा हात वर न्यायचा आहे कानाच्या रेषेत. श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत हळूहळू जेवढं शक्य तेवढं उजव्या साईडला बेंड व्हायचं आहे. शक्य असेल उजव्या हाताचा कोपरा सुद्धा खाली ठेवायचा प्रयत्न करा. नजर समोर.
प्रत्येक स्थितीत आपल्याला श्वास अगदी लयबद्ध आणि डीप ठेवायचा आहे, जेणेकरून आपला श्वास सुद्धा सुधारेल. श्वास घेत हळूहळू वर यायचं आहे, डाव्या हाताला खाली ठेवायचं आहे, उजवा हात वर. श्वास सोडत डाव्या साईडला हळूवारपणे बेंड व्हायचं आहे. आता आपल्या उजव्या भागावर छान स्ट्रेच पडेल, साईडच्या भागावर तो फील करायचा आहे. हळूहळू सेंटरला यायचं आहे, उजव्या हाताला खाली आणायचं आहे. यानंतर उजवा हात आपल्याला डाव्या गुडघ्यावर ठेवायचा आहे, डावा हात आपल्या कमरेच्या मागे ठेवायचा आहे जमिनीवर. श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत डावीकडून मागे बॉडी ट्विस्ट करायची आहे. पोटाला, कमरेला छान पिळा पडेल. आपल्या बॉडीच्या कपॅसिटीनुसार करा, जेवढं शक्य तेवढं मागे बघा. आपल्या शरीराची लवचिकता वाढतीये, स्पाइन लवचिक बनतोय. श्वास घेत हळूहळू सरळ व्हायचंय. आता डाव्या हाताला उजव्या गुडघ्यावर आणायचंय, उजवा हात मागे. श्वास सोडत उजव्या साईडने मागे बॉडी ट्विस्ट करायची आहे. जसं कपडे पिळल्यावर पाणी बाहेर पडतं ना, तसंच जेवढं आपण शरीराचं ट्विस्टिंग करतो त्यावेळी आपल्या शरीरातले टॉक्झिन्स बाहेर पडायला हेल्प होते. श्वास घेत हळूहळू सेंटरला यायचंय. यानंतर आपल्याला दोन्ही पायांचे तळवे जुळवून घ्यायचे, दोन्ही हात दोन्ही पायांवर ठेवायचे आणि हलके आपल्या मांड्या वर न्यायचे, खाली आणायचे, वर न्यायचे, खाली आणायचे. अगदी सावकाश करायचं आहे. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. आपल्या पायांचा छान व्यायाम होतोय, आपल्या पेल्विक भागाला छान ब्लड फ्लो होतोय. एक दहा ते वीस वेळा करून झालं की दोन्ही पाय सरळ करायचे, समोर ठेवायचे. यानंतर उजवा गुडघा आपण बेंड करतोय, उजव्या मांडीला हाताने धरतो इंटरलॉक करून आणि आता आपल्याला गुडघ्यातून पुढचा पाय जास्तीत जास्त सरळ करायचा प्रयत्न करायचा आहे, परत बेंड करायचा आहे, जास्तीत जास्त सरळ बेंड. पाठीचा कणा अगदी सरळ असू दे.
जेवढं तुम्ही पायाला सरळ करण्याचा प्रयत्न करताय त्यावेळी आपले गुडघे लॉक होतात आणि गुडघ्यांच्या आरोग्यासाठी हा व्यायाम खूप सुंदर आहे. जेवढं शक्य तेवढं सरळ, परत खाली, रिलॅक्स. सेम दुसऱ्या पायाने रिपीट करायचं आहे. डावा पाय गुडघ्यातून बेंड, मांडीला धरायचं आहे आणि हळूवारपणे जेवढा शक्य तेवढा पाय सरळ करा, परत खाली आणा. कदाचित सुरुवातीला पाय अगदी सरळ नाही होणार, पण जसं जमतं तसं करायचं आहे. जेवढं शक्य तेवढं सरळ, खाली. एक पाच ते दहा वेळा आपल्याला हा सुद्धा व्यायाम करायचा आहे. रिलॅक्स, अगदी रिलॅक्स. यानंतर दोन्ही पाय आपल्याला जमिनीवर शेक करायचे आहेत. दोन्ही हात तुम्ही गुडघ्यांवर ठेवू शकता आणि हलका आपल्या पायाची पेंढरी तुम्ही प्रेस करताय जमिनीवर असं फील करायचं आहे, जेणेकरून आपल्या पायाचा ब्लड फ्लो छान सुधारेल. जो काही अतिरिक्त ताण आला असेल पायावर तो रिलीज होईल. यानंतर आपल्या पायाचा पंजा जास्तीत जास्त पुढे स्ट्रेच करायचा आहे, परत आपल्याकडे स्ट्रेच करायचं आहे, पुढे आपल्याकडे, पुढे आपल्याकडे. दोन्ही पायांचे पंजे साईडला स्ट्रेच करायचे आहेत, आतल्या बाजू जास्तीत जास्त बाहेरच्या बाजूला स्ट्रेच करायचे आहेत, आतल्या बाजूला स्ट्रेच करायचे आहेत. यानंतर दोन्ही पायाचे पंजे क्लॉकवाईज फिरवायचे आहेत. एका वेळी दोन्ही जमत नसेल तर एका वेळी एका पायाचा पंजा सुद्धा तुम्ही फिरवू शकता. अँटी क्लॉकवाईज, उलट दिशेने. यानंतर दोन्ही पायांची बोटं जी आहेत ती जास्तीत जास्त खाली आणायची, परत रिलॅक्स सोडायची आहे. खाली वर, खाली वर, खाली वर, रिलॅक्स. यानंतर दोन्ही हात मागे ठेवायचे हिपच्या आणि एक श्वास घेत जेवढं शक्य तेवढं वर बघायचं आहे. छाती पुढे एक्सपांड करायची आहे. ब्रिदिंग डीप ठेवायचं आहे. हळुवारपणे सरळ व्हायचं आहे. दोन्ही हातांना पुढे न्यायचं गुडघ्यांवर. एक दीर्घ श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत कमरेतून हळूहळू पुढे बेंड व्हायचं आहे. पाठीचा कणा अगदी सरळ असेल. काही क्षण या स्थितीत होल्ड करायचं आहे.
हळू परत सरळ व्हायचंय. आपण यानंतर छान मांडी घालून बसायचंय. डोळे बंद करायचे आणि एक चार ते पाच वेळा डीप ब्रिदिंग करायचंय. आपलं पूर्ण लक्ष श्वासांवर. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, अगदी हळूवारपणे श्वास बाहेर सोडायचा आहे. हळूहळू दोन्ही हात एकमेकांवर रब करायचे, डोळ्यांवर आणायचे आहेत आणि अगदी सावकाशपणे ओपन करायचे आहेत. हरिओम. रोज तुम्हाला या पद्धतीने माझ्यासोबत सराव करायचा आहे आणि तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. धन्यवाद.